नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. पालेभाज्या म्हटलं की सर्वांनाच कंटाळा येतो आणि आमच्या घरी पण तोच प्रकार आहे. ठराविक आवडीच्याच पालेभाज्या खाल्ल्या जातात, पण खरंच लाल माठाची भाजी ही खरंच खूप आरोग्याला फायदेशीर आहे. तर चला मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं की यातच एक चमचाभर जिरं घालून घ्यायचं आहे. तर आता जिरंही छान फुललेलं आहे. यातच दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि तीन चार हिरव्या मिरच्या यांचा ओबडधोबडच ठेचा करून घेतला आहे. हा ठेचा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता यातच अगदी थोडासा हिंग घालायचा आहे. त्याचप्रमाणे एक लाल सुकी मिरची देखील इथं मी कट करून घालतीये. यातच दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घालायचे. कांदा हलकासा तांबूस रंग येईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांना पालेभाज्यांमध्ये कांदा आवडत नाही फारसा घातलेला, पण लाल माठाच्या भाजीमध्ये नक्की घालून पहा, भाजी अगदी छान लागते चवीला. तर आता तांबूस रंग आलेला आहे. आता यातच थोडंसं मीठ घालून घेऊयात. मीठ अगदी बेतानेच घालायचं आहे, कारण कुठलीही पालेभाजी ही सुरुवातीला खूप जास्त वाटते घालताना आणि नंतर जसजशी भाजी शिजत जा शिजत जाते तसतशी अगदी ती कमी होते. त्यामुळे बऱ्याचदा भाजी खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे घालतानाच मीठ थोडंसं कमी घाला. तर आता पाहू शकताय अगदी रफली चॉप करून घेतलेली आहे ही लाल माठाची भाजी. तर इथं मी एक जुडी लाल माठाची भाजी घेतलेली आहे, त्याची कवळी पानं आणि देठं देखील घेतलेली आहे निवडतानाच. त्यानंतर ती स्वच्छ मिठाच्या पाण्यातून धुवून छान अशी निथळून मग ही रफली चॉप करून घेतलेली आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी हे डिटेल व्हिडिओ याचा दाखवलेला नाही आहे. तर पाहू शकताय भाजी जसजशी शिजत जाते तसतशी ती कमी होतीये आणि पटकन शिजते ही भाजी शक्यतो. तर आता मीडियम फ्लेमवरती दोन तीन मिनटं आपण झाकण ठेवून याला छान अशी वाफ काढून घेऊयात. तर दोन तीन मिनिटांनी पाहू शकताय अगदी भाजी छान अशी शिजलेली आहे आणि मिठामुळे या भाजीला छान असं पाणी सुटतं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालायचीही गरज पडत नाही. अगदी पटकन होते ही भाजी. तर पाहू शकताय अगदी रंगही सुरेख आलेला आहे भाजीला आणि खरं म्हणजे ही भाजी पचायला खरंच खूप हलकी आहे.
आणि ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर अगदी लाभदायक आहे ही भाजी. यामुळे पित्ताचा त्रास देखील कमी होतो. तर पाहू शकता ही भाजी मी एका सर्विंग डिशमध्ये काढून घेते. अगदी गरम गरम भाजी ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खरंच खूप छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.